नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली सखी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवारा मांडणी पद्धत दाखवणार आहे. एक तर मी तुम्हाला दाखवलेलीच आहे, मग आता मी दुसरी पद्धत दाखवणार आहे, ती आहे पंचायतन पद्धतीने देवारा मांडणी. हा माझा दुसऱ्या घरातला देवारा आहे. जे पहिले दाखवलं तुम्हाला मी देवारा, तो मूळ घरातला होता. तर ही मांडणी कशी करायची ते आपण पाहूया. प्रथम आपण बघूया, मी ते पडदाही लावलेला आहे देवाऱ्यामध्ये. अशा प्रकारे आम्ही देवारा मांडलेला आहे आणि ही पंचायतन पद्धती आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर देवारा याची मांडणी करताना तो पूर्व पश्चिम असावा, म्हणजे आपले मुख पूर्वेला असावे, किंवा नाहीच आपल्याला पूर्व जागा मिळाली तर उत्तरेलाही तुम्ही ठेवू शकता, किंवा पूर्व किंवा उत्तरेला आपले मुख असले पाहिजे देवाची पूजा करताना. देवाची पूजा शक्यतो बसून केलेली चांगली, पण आपल्याला एवढी जागा कुठे आहे म्हणून तर आपण काय करतो, मग ते देवारा एका कोपऱ्यामध्ये तिथे कोणी जाणार नाही अशा ठिकाणी आपण देवाची मांडणी करतो. मला जी आमच्या गुरुजींनी सांगितली होती शास्त्रानुसार, त्या पद्धतीने मी ही मांडणी केलेली आहे आणि मी तुम्हाला ती कशी करायची ती दाखवणार आहे. चला तर मग आज मी हे सर्व देव स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आपण त्याची मांडणी करणार आहोत. तर काय काय आहे देव बघा, देवामध्ये गणेश आहे, गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, लक्ष्मी, कुलस्वामिनी, साईबाबा, सरस्वती, नंदी, शिवलिंग आणि नंदी आहे, दिवा आहे आणि शंख आहे. इथे फुलं घेतलेली आहेत आणि हा एक डिश घेतलेली आहे, कारण आपण पंचायतन मांडणी करणार आहोत ना म्हणून. तर आपण आता मांडणी करूया. तर देवाऱ्यामध्ये पाटावर तर मी लाल कपडा अंथरलेला आहे. आता आपण इथे देवाची मांडणी करणार आहोत. तिथे मी हळद कुंकू वाहून घेते आहे आणि अक्षता. आता आपण इथे एक एक देव मांडणार आहोत. प्रथम आपण पंचायतन देवारा म्हणून या ताटामध्ये पहिली देवांची मांडणी करणार आहोत. त्यासाठी मी प्रथम इथे 1.25 रुपया आणि सुपारी ठेवायची असते. मी इथे 11 रुपये घेतलेले आहेत, कारण 4 आणे आपल्याला मिळत नाहीत, बरोबर. मग गणपती बाप्पा पुढे ठेवलेला आहे, त्याच्या मागे मी प्रकारे मी गणपती बाप्पा इथे नाणं रुपयाचं आणि हे शिवलिंग ठेवलेलं आहे. इथे आपण अन्नपूर्णा ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला मी वाटीत घेतलेली आणि वाटी आपण पूर्णपणे तांदळाने तांदळाने पूर्ण भरायची आहे. मी इथे वाटी पूर्ण तांदळाने भरलेली आहे. आता आपण या ताटामध्ये इथे तिला ठेवलेली आहे आणि इकडे मी आपला बाळकृष्ण ठेवलेला आहे. असे आपले हे पंचायतन झाले आणि याला बरोबर आपण या पाटावरती मधोमध ठेवायचं आहे. हे अशा प्रकारे मी मधोमध ठेवलेलं आहे. आता आपण बाकी देवी मांडून घेऊया. मी इकडे कुलस्वामिनीला मांडलेली आहे, तुळजाभवानी. आता कुलस्वामिनीच्या आजूबाजूचे देव मांडूया. नंतर मी स्वामींचा इथे स्थापना करते. माझ्याकडे मूर्ती नाहीये, स्वामींना ठेवले मी. इथे साईबाबांना ठेवलेलं आहे, बाजूला सरस्वती आणि स्वामींच्या बाजूला लक्ष्मी माता. आता मी कलश पूर्ण तयार केलेला आहे. हळद कुंकू वगैरे लावलेला आहे. आतमध्ये पैसा सुपारी टाकलेली आहे. आता कलशाची स्थापना करूया. आता मी कलशाची स्थापना कशी केली बघा. इथे सुपारी आहे, बालकृष्ण हे एका रांगेत आहेत आणि अन्नपूर्णा आणि मग इथे कलश आलेला आणि इथे आपण घंटा ठेवायची आहे. इथे घंटा ठेवलेली आहे. इकडे बाहेर मी शंख ठेवते आहे. बाळकृष्णाच्या रांगेतच शंख ठेवलेला आहे. त्याला स्टँड आहे, त्यात तुम्ही पाणीही ठेवू शकता, पण साफसफाई स्वच्छता ठेवावी. पाणी उगाचच खूप दिवस राहिलं की खराब होतं. प्रकारे मी आता कळशाला हळद कुंकू वगैरे लावून घेतलं. तर आपण बाकीच्या देवांनाही हळद कुंकू लावून घेऊया. आता मी सर्व देवांना हळद कुंकू लावून घेतलेला आहे. आता इथे ही शिवलिंग आहे, तिथे आपण त्याच्यावर अक्षता व्हायच्या आहेत. त्याच्यावर एक थेंब पाण्याचाही आपण अभिषेक करू शकतो. थोडंसं एक थेंब पाणी रोज त्याच्यावरती घालायचं आहे. आता आपण फुलं वाहूया. इथे मी फुलं वाहून घेतलेली आहेत. आता आपण धूपदीप करूया. दिवा ओवाळूया आणि दिवा त्याच्या जागेवरती आपण ठेवायचा आहे. अगरबत्ती ओवाळायची आहे. दूध आणि पाणी नैवेद्य ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे पंचायतन देवारा मांडणी केली. आता तुम्हाला याच्यात हे पंचायतन देवारा पाचच देव ठेवायचे असेल तर ते ठेवा. कलश तो असतोच आपला, नंतर कुलस्वामिनी असते. बाकी जे ठेवायचे ते तुमच्यावरती आहे. जसं लक्ष्मी आहे, स्वामी आहेत, आपली कुलस्वामिनी आहे, साई आहे, पुढे सरस्वती ठेवलेली आहे. हे बाकीचं तुमच्या मनाने तेवढी हे जे आपण देव मांडतो त्याची आपण अशी काय करायची आहे, सेवा करायची. आता मी हा कलश आहे आणि माझ्या कलशाला इकडेही नारळाला कोंब आलेला आहे. हा जो कोंब आहे ना तो आपण काय करायचा आहे, आलेला कोंब आहे तो मी आता काढणार आणि कुंडीमध्ये लावणार आहे. आणि थोडंसं वाढला ना की मग मी तो एखाद्या देवळात किंवा गावाला किंवा मैदानामध्ये अशा ठिकाणी लावायला आणि तो नारळ मी आता पुन्हा दुसरा ठेवणार आहे. तर कोंब आलेलं खूप चांगलं असतं. त्यासाठी फक्त आपण त्या कलशामध्ये पाणी कमी होऊन द्यायचं नाही आहे, त्याची काळजी घ्यायची असते की त्याच्यामध्ये पाणी सतत त्या नारळाला लागलं पाहिजे. आणि जे नारळ आपण ठेवतो आणि हे सगळं देवाची वगैरे पूजा वगैरे करतो आपण आणि मग साफसफाई करायची कशी, तर आठवड्यातून तुम्ही एकदा हे सगळं स्वच्छ धुवून साफ करून पुन्हा देवाची मांडणी करू शकता. आता हे तांदूळ पण मी तुम्हाला सांगितले, अन्नपूर्णा मातेच्या ज्या वाटीमध्ये मी तांदूळ ठेवले ते तांदूळही आपण काय करायचे आहे की आपल्या धान्याच्या साठ्यात ठेवायचे थोडेसे आणि बाकी पक्ष्यांना घालायचे आहेत. तर अशा प्रकारे मी पंचायतन देवाची मांडणी करून तुम्हाला दाखवली आहे. तर माझी हे जे मी तुम्हाला दाखवले देवाची मांडणी ती कशी वाटली ते तुम्ही पहा आणि माझ्या आपली सखी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.